श्री स्वामी समर्थ. उद्या आहे 27 जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत वर्षातील पहिलाच सोमप्रदोष. जेव्हा pradosh व्रत सोमवारच्या दिवशी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशीला pradosh व्रत हे केले जाते, परंतु यंदाचे pradosh व्रत हे सोमवारी येत असल्यामुळे त्याला सोमप्रदोष व्रत असे म्हटले जाते. एका महिन्यामध्ये दोन pradosh व्रत येत असतात, पहिले कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरा म्हणजे शुक्ल पक्षामध्ये. जेव्हा pradosh हे सोमवारच्या दिवशी येते तेव्हा त्याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा दिवस भगवान महादेवांना समर्पित असतो आणि pradosh व्रत हे देखील माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण मनोभावाने महादेवांची पूजा अर्चना केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात, कारण महादेवाला देवांचे देव म्हटले जाते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील पहिलाच सोमप्रदोष. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात घेऊन या या झाडाचे एक पान, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, साक्षात महादेव प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण जी इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, ओम नमः शिवाय अवश्य लिहा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला आज रविवार सायंकाळी 8:54 सुरू होणार आहे आणि उद्या 27 जानेवारीला रात्री 8:28 समाप्त होणार आहेत. pradosh काळाच्या आधारे 27 जानेवारीला म्हणजेच उद्या pradosh व्रत हे केले जाणार आहे आणि या व्रताची पूजा करण्यासाठी तुम्हाला 2.5 तासांपेक्षा जास्त वेळ मिळणार आहे. सोमप्रदोषच्या संध्याकाळी 5:56 पासून ते 8:34 या मिनिटापर्यंत या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकतात. आता ज्यांना व्रत असणार आहे त्यांनी या वेळेमध्ये भगवान महादेव आणि माता पार्वती यांची पूजा करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. जो पण व्यक्ती उद्याच्या दिवशी हा उपाय करेल त्या व्यक्तीच्या प्रत्येक इच्छा ह्या 100% पूर्ण होतील, कारण आज या व्हिडिओमध्ये तो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो आपल्या शिवपुराणांमध्ये सांगितलेला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि ज्या पण व्यक्तीने हा उपाय केला आहे त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही पूर्ण झालेली आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे.
जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, कष्ट प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आणि ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करू शकतात. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय सकाळी 9:30च्या अगोदर आणि सायंकाळी तुम्हाला 5:30 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर या दोन वेळेत तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय केला तरीही चालेल. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात, त्यामध्ये एक दैवी प्रकारची शक्ती असते आणि विषय तिथीवरती आपण त्या झाडांसंबंधी काही उपाय जर केले तर त्या दैवी शक्तींचा आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो. अशा झाडांमध्ये एक झाड आहे तर ते म्हणजे बेलाचे झाड. तर पहा, बेलपत्र हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. या झाडामध्ये साक्षात महादेव वास करतात. या बेलाच्या पानांशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती नित्यनियमाने प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना बेलपत्र अर्पण करतो त्यांची इच्छा ही पूर्ण होते. इतकं महत्त्व या बेलपत्राच्या पानांना दिले जाते आणि म्हणून आपल्याला उद्या बेलाच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक बेलाचे पान लागणार आहेत. 3 पानं असणारं असं एक बेलाचे पान जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं ते कुठेही फाटलेलं तुटलेलं किंवा खराब झालेलं नसावं, तर ते आपल्याला अखंड प्राप्त असं पूर्ण ते जे पान आहे तर स्वच्छ घ्यायचं आहे. त्याचं आपल्याला जे फळ आहे ते देखील आपल्याला अखंड आणि पूर्ण मिळेल. तर एक चांगला बेलाचं पान आपल्याला घ्यायचं आहे. सर्वप्रथम हे बेलाचे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहे. आता हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये केला तरी चालेल आणि शक्य असेल तर तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकतात. आता मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय करणार असेल तर तिथे दिवा हा प्रज्वलित असतो आणि जर तुम्ही घरी हा उपाय करणार असेल तर मग तुम्ही घरी अगोदर जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे बेलपान आहे तर ते स्वच्छ धुवून काढायचे आहे. यानंतर ते बेलपत्र एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर बेलाचे जे खालचे 2 पानं असतात तर त्या 2 पानांना तुम्हाला जे शहद आहे, ज्याला आपण मध देखील म्हणतो, तर ते मध लावायचं आहे. यानंतर ते सगळ्यात वरचं पान आहे तर त्याला तुम्हाला थोडंसं चंदन लावायचं आहे. तर असे तुम्हाला 11 पानं घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पानाला तुम्हाला जे चंदन आहे तर ते वरच्या पानाला जे चंदनाचा टिक्का लावायचा आहे आणि खालच्या 2 पानांना मध लावायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय जर तुम्ही मंदिरात करणार असेल तर या पद्धतीने तुम्हाला पानांवरती जे शहद आहे ते लावायचं आहे, चंदन लावायचं आहे आणि यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलश यामध्ये जे कलश आहे तर त्यामध्ये आपण शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे आणि यानंतर हे जे जल आहे हे बेलपत्र आहेत 11, तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. सर्वप्रथम काय करायचं आहे तर उत्तरेकडे तोंड करून आपण बसायचं आहे आणि महादेवांचं ध्यान करायचं आहे आणि यानंतर उत्तर दिशेला तुम्हाला बसून तिथे जे बेलपत्र आहेत आपण जे 11 आणलेले आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. ज्या साईडने आपण मध आणि शहद लावलेला आहे तर ती जी बाजू आहे तर ती तुम्हाला शिवलिंगावरती खालच्या बाजूला करायची आहेत. म्हणजे शिवलिंगावरती तिचं जे आपण शहद आणि जे चंदन लावलेलं आहे ती बाजू तुम्हाला जे शिवलिंग आहे त्यावरती ठेवायचे आहेत आणि या पद्धतीने एक बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. असे तुम्हाला 11 बेलपत्र तिथे त्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि 11 वेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि यानंतर हात जोडून तुम्हाला भगवान महादेव आणि माता पार्वती यांचे स्मरण करायचे आहे आणि मनामध्ये तुमची इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा एक उपाय करून तुम्हाला घरी यायचं आहे. आता हा उपाय जर तुम्ही घरी करणार असेल तर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर हे पानं जे आहेत तर तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. परंतु उपाय तुम्ही मंदिरामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्या घरामध्ये नसतात आणि जेवढ्या सकारात्मक वातावरणामध्ये हा उपाय तुम्ही करता तेव्हा त्याचं फळ हे खूप पटकन आणि अधिक मिळत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय जास्तीत जास्त मंदिरामध्येच करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो उद्या आपल्याला खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने 100% याचा तुम्हाला फळ मिळेल आणि त्याचं जे फळ आहे तर ते प्राप्त देखील होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, ओम नमः शिवाय अवश्य लिहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.